दोन किलोमीटर अंतरावर नाथापूर. मित्रांनो, आपल्या पवन भाईला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जय हिंद.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन आणि इंटरेस्टिंग मोटो ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललात बघा, आज शनिवार दिवस. तर आज बघा हे कसले वातावरण. चाललात आम्ही हनुमानाचं दर्शन करायला नाथापूर या ठिकाणी. गेल्यावर तुम्हाला दाखवणार आहे मी तिथलं ठिकाण. तुम्ही बघितलेलं पण असन, तरी पण परत एकदा बघा आजचं घडवणूक कशी होती काय. तर हे बघू शकता मित्रांनो, आपले घर आहे, घराच्या पुढे काय झालेलं आहे. तीन दिवस झालं सलग पाऊस चालू आहे आज. तर भेटतो मी तुम्हाला रस्त्यात. आजचा भाई आहे मित्रांनो, गाडी चालू आहे ना त्याला, त्यांची लगेच झाली चालू. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल गावाकडे राहणं लय भारी, पण हे बघा गावाकडचे हाल असे असतील. सिटीमध्ये लय भारी राव. होय राजू भाई, सिटीतलं राहणं कसं आहे बरं?
हम्म सिटीत राहणं मस्त आहे, पण आपले माणसं गावाकडली खेड्यातली माणसं आपुलकी अशी सिटीमध्ये भेटत नाही. जीवा भावाची माणसं.
राहणं कुंकड चांगलं आहे, राहायला कुंकड भारी वाटतं बरं.
अरे राहायला सिटीमध्ये भारी वाटतं, पण त्याला अर्थ नाही, माणुसकी नाही, त्या जीवनाला अर्थच नाही काय जीवन जगण्यामध्ये, सिटीतलं जीवन म्हणजे.
हा, It's reality.
हा, खेड्यात येऊन बघा काय आपुलकी माणुसकी तुम्हाला कळेल.
खरंय खरंय खरंय. तर मित्रांनो, हे बघा आमचं खालचं गाव. मित्रांनो, आम्ही निघलो आता गावाच्या बाहेर, पाठीमाग खालचं गाव गेलं माग. तर आता आमचं येणार आहे बघा गावाच्या बाहेरचं वातावरण. मित्रांनो, पावसाळ्यात एवढं हिरवगार असते म्हणतात, तरी बघा ना किती बघण्यासारखं आहे सगळं. तर हे आमच्या गावाकडची नदी, पूल. सध्या काहीच पाणी नाही मित्रांनो, सलग झालं सलग चार दिवस पाऊस चालू आहे, परंतु झिमझिम पाऊस चालू असल्यामुळं पाणी काहीच नाही. हे बघा, मागच्या दोन वर्षाखाली ही विहीर सुद्धा गच्च म्हणजे अशी पाणी दिसत नव्हती, एवढं पाणी आलं, परंतु या वर्षी काहीच पाणी नाही. तर परवा दिवशी म्हणजे उद्याच हे आपलं बिरुदेवाचं मंदिर आहे, इथला व्हिडिओ येईल मित्रांनो, जत्रा आहे उद्या. तर भेटतो मी मित्रांनो पुढच्या घडामोडी बघत राहा काय घडणार आहे, आणि व्हिडिओ भावून इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ स्किप करू नका. आणि जर मित्रांनो आपल्या चॅनलला आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून टाका मित्रांनो, तुमचा लहान भाऊ समजून मला सपोर्ट करा.
जय कोमल मॅडमला देखणं झालं.
बघा मित्रांनो, नाथापूर कवरगाव रोड, हे रोड मित्रांनो कशामुळे राहिला काय माहिती नाही, परंतु या रोडने गाडी चालवणं मुश्किल आहे मित्रांनो. बाई माणसाला घेऊन जाणं तर अतिशय अवघड आहे. हे बघा, आपलं काय मत आहे मित्रांनो, कमेंट करून मला कळवा या रोडविषयी. फुटा फुटावर ढवत.
झालं ना भाई, झालं ना भाई, अरे भाई झालं ना.
हा मित्रांनो, आता वाटत थांबून आमच्या राजू भैयाने मस्त चड्डीवर केलेली. <laughs> कारण मित्रांनो तुम्हाला सांगू का, सगळं इंजिन असं पाण्यात जात होतं, एवढे खड्डेत पाठीमागं ते तुम्हाला दाखवण्यात आलेले नाही तर, कारण आमचीच आम्हाला भीती होती गाडी पडण्याची. तर येताना जर दाखवित आले तर दाखवीन पण. तर भेटतो मित्रांनो मी तुम्हाला नाथापूरमध्ये गेल्यास. नाथापूर इथून आता एक किलोमीटर अंतरावर राहिलेला असेल. किती किलोमीटर अंतरावर?
दोन किलोमीटर अंतरावर नाथापूर. मित्रांनो, आपल्या पवन भाईला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जय हिंद.
<laughs> अरे बाबा इतनी जल्दी. मित्रांनो भेटतो मी तुम्हाला पुढं. मित्रांनो आता मी फायनल नाथापूरमध्ये पोहोचलेलो, तर एक नारळ घेतो आणि लगेच निघतो मित्रांनो. भेटतो मी तुम्हाला लगेच. तर आता नारळ घेतलेले आहेत मित्रांनो, चालायचं चलो.
चलो
नाथापूरचा बाजार पण आहे, पण पाऊस पण चालू झालाय. पण आज दर दर शनिवार सारखा बाजार भरलेला नाही, जरा कमी भरलेला आहे. तर भेटतो मित्रांनो मी, पाऊस चालू असल्यामुळे आता काही व्हिडिओ घेणार नाही. भेटतो मी तुम्हाला डायरेक्ट मंदिराजवळ, तोपर्यंत वेट. फायनली आमचं इथं आगमन झालेलं आहे, पोहोचलो आता आम्ही. तर पार्किंगला गाडी घेतात आणि लगेच भेटतो मित्रांनो. तर इथं हातपाय धुतो मस्त आणि काय नाही, लगेच दर्शन वगैरे करता, मधला नजारा दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो बघा आम्ही किती नशीबवान आहे, तिथं आलोत कीच पाऊस चालू झालेला आहे. तुम्हाला दिसत नसेल कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित. राजभाई भारी झाला का नाही पाऊस?
मित्रांनो, पाऊस भारी झाला, आता वापस जायचे पंचायत पडले, पण आम्ही देवावर विश्वास ठेवून आलेलो दादा इथपर्यंत. तर पाहू शकतात नाथापुरातील हनुमान मंदिर आहे, एकदम गेलं गेलं गेलं.
पोहोचलोय, पण इथं आपल्या राजू राजूभाईचे काय बोलत ऐकून घ्या.
थांबा मित्राला, थांबा थोडं थोडं मित्राला थांबा, भाईने बघितलं मग गेलं.
बरं परत घ्या एकदा वन्स मोर.
नमस्कार मित्रांनो, आपण नाथापूर या तीर्थक्षेत्रामध्ये आलेलो. श्रीराम मंदिर, हनुमान मंदिर आणि संत तुकोबारायाचं पण मंदिर आहे. अत्यंत सुंदर असा परिसर आहे. पावसामध्ये बघा किती छान वाटतंय. आणि चला आपण दर्शन घेण्यासाठी जाऊयात. पुढले मंदिर तुम्हाला दाखवतो मध्ये गेल्यावर.
आम्ही मंदिरात आलोत बघा, <clears throat> परंतु आमचे नारळ सोलायचे राहिले. तर राजूभाई आता फटाफटा सोलून घेणार.
तर मित्रांनो, नारळ मी सोडणार.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
डबल रिटे.
मित्रांनो राजूभाई किती स्पीडने घेतात बघा फक्त तुम्ही.
अरे बाबा, आणि गया निघ गया ए निघ ना. नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता. आता दर्शन घेतल्यानंतर आम्ही तिथं बसायला खाना निघलो. निघलो म्हणजे काय करणार, इकडे जायचं, नंतर राम राम झालंय, बसायचं, गपचूप खायचं, निघायचं.
नेक्स्ट गप्प खायचं मोठी नारळ.
आता लई झालं. मित्रांनो, वीस रुपये दिले. एका दिवसात नारळ सोडून द्यायला काय होतं? इथं आमच्या बापाची हाताची बेजारी करायला लागली. फक्त माझा थोडा पाच मिनिटं काही नारळ.
मित्रांनो, हे आमचे बघा नारळ आता मस्त केलेले आहेत, सोलून फिलून ओके झालेले. तर आता ह्यांना फोडतो आणि मस्त देवाला प्रसाद वगैरे ठेवतो आणि दर्शन झाल्याच्या नंतर लगेच भेटतो मी तुम्हाला एका मिनिटात, तोपर्यंत वेट करा. मित्रांनो, आमचं नारळ फोडायचे झालेले, आता देवाला प्रसाद ठेवतात मध्ये जाऊन. मित्रांनो, फायनली आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर हे बघू शकता पाऊस चालू आहे, वातावरण कसं आहे आणि बाकीचं सुद्धा तुम्हाला भरपूर दाखवणार आहे मी. फक्त व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपले राजू भैया तुम्हाला इथली काय माहिती देणार होतं, तर ऐकून घ्या. त्यांना जेवढी माहिती तेवढी तर देणार होतं, तर काय म्हणते घ्या ऐकून.
नमस्कार मित्रांनो, माहिती तर काहीच नाही, पण आमचं नाथापूरचं असं सुंदर परिसर
परिसर
परिसर आणि डिसमिस
आपले राजू भैयाला जरा जास्त लोकांत बोलायची सवय नाही, <laughs> हा तसं होतंय.
नजर दुर्घटना घडली.
तर आता पाठीमागे आलात आम्ही मंदिराच्या, तर इथं जेवढं काय त्यांना बोलता येईल तेवढं बोलणार. तर राजू भैया नारळ खायचं बंद करा आणि चालू करा.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही नाथापूर या ठिकाणी येऊन दर्शन घेतलं पवन भाई यांनी आणि मी. मनाला असं प्रसन्न वाटलं. आणि तुम्ही पण पाहू शकता मागील परिसर कसा सुंदर आहे ते. आणि थोडे थोडे आम्ही तुम्हाला मंदिरं पण दाखवणार आहेत, कोणते कोणते आहेत ते. चलो.
तर मित्रांनो, राजूभाईचं बोलणं एवढंच होतं, परंतु इथला परिसर कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला कळवा. हे पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आले, पण आणखी एकदा बघून घ्या, कारण आजचं जरा वातावरण वेगळंच आहे थोडंसं. पाऊस वगैरे वरती आणि खाली आम्ही भिजताना कसं वाटतंय आम्हाला, आमची आम्हाला माहिती. <laughs> पण राजूभाई अजून काय आहे का आपल्याला बोलायला इथं?
हम्म.
काहीच नाही. तर भावांनो, व्हिडिओ आपला इथंच मी संपन्न करणार आहे. भेटतो अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राजूभाई झाका कॅमेरा.
मंदिर दाखवतो.
मित्रांनो, आता आम्ही इथं पोटभर प्रसाद खाल्लेला आहे. बघू शकता राजूभाईच्या ढेरीकडे बघून तर तुम्हाला कळतच असेल.
मित्रांनो, तुम्हाला म्हणलं होतं इथं राम राम घालून आम्ही खाणार, खाल्लं, निघालो.
हां, तर आता निघायचं मित्रांनो. हे इथं बगी लावलेली आपली, तर हे पायताना घालायचे आणि थेट गावाकडे जायचंय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला कळवा आणि मी तुम्हाला भेटतो अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, म्हणजे पुढच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.